दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आत्ता ना संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आज थोडासा उशीर झाला मला देवपूजा करायला, कारण पार्लरमध्ये ना क्लायंट आलेले होते. आणि तुम्हाला पा इकडं मागच्या दिशेला मस्त दिसत असेल देवपूजा झालेली. आता संध्याकाळचे छान दिवे वगैरे लावून झालेले आहेत आणि आता मी लागते स्वयंपाकाला. का स्वयंपाकाला पण उशीर झालेला आहे. आता पा देवपूजा वगैरे करत आठ झालेले आहेत मला आणि आता आठ वाजता स्वयंपाकाला लागते. आणि आज आहे ना मला मस्तपैकी पाववडा बनवून घ्यायचा आहे, तर म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायलाच पाहिजे. आणि आज आहे ना दिवसभरापासून काय मी व्हिडिओ शूट केला नाही, काय म्हणजे पार्लरमध्ये वगैरे होती, थोडासा आराम केला आणि असं वाटलं तर म्हटलं चला आजच्या दिवस सुट्टी मारूया. पण मग वडापाव करण्याचं ठरलं तर म्हटलं चला शेअर करायलाच पाहिजे म्हटलं आज व्हिडिओ. आणि काही ताईंनी मला कमेंट असे पण केले होते की केसांमध्ये कोंडा झालेला आहे, खूप Dandruff झालेला आहे, तर त्याच्यावर काहीतरी उपाय सांग. तर ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत पाहत राहा. चला मग, तर आता तयारी करून घेते सगळी. तर आता आली किचनमध्ये आणि आता सगळी तयारी मी करून घेते. चला मग.
बॉलिंग टाकत होता.
अरे वा, चौदा रन केले तू आज, चांगली गोष्ट आहे केशव.
इलेव्हनच्या पोराने बॉल टाकले होते.
हां,
हम्म.
तर आता पहा इकडे ना मस्त हिरवी चटणी करून घेतली मी. हे पहा, म्हणजे कसं ते याला पावला आपण आहे ना मधून लावू ना त्याच्यासाठी. आणि ती लाल चटणी असते ना ती पण करून घेणार आहे मी आता. तर चला आता ह्या चटणीमध्ये काय टाकलं तुम्ही तर पाहिलं, मस्तपैकी हिरवी मिरची, एक तिखट हिरवी मिरची आणि थोडीशी साधी असते ना थोडी फिकी हिरवी मिरची ती, कोथिंबीर आणि लसूण, अशी ही हिरवी चटणी करून घेतली पहा मस्त. आता आपण आहे ना इकडं थोडीशी बडीशोप, त्याच्यानंतर थोड्याशा ओवा
आणि थोडेसे पाव.
<laughs> आणि एकदम थोडासा चिमूटभर, हो बेटा थांब, मग केशवचं काहीच चालतं वेगळं, हे पहा एकदम एवढा थोडासा चिमूटभर सोडा. आणि ना हे जे मिक्सर होतं ना आपण त्याच्यामध्ये जी चटणी केली त्याच्यामधलं थोडंसं चटणी मिरची लसूणचं वगैरे होतं ना ते असं पाणी आपण याच्यात टाकून द्यायचं. त्याच्याने ना ते वडापावची खूप मस्त अशी टेस्ट जी ना एकदम भारी येते. आणि हे पण थोडंसं टाकून देते मी.
पप्पांचा गाल पण दाखवत
आणि ते पण आले ऑफिसमधून. हॅलो.
लगेच किती मोठी.
आणि ना थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छानपैकी मळून घ्यायचे. आता थोडीशी हळद पण टाकावी लागेल आपल्याला त्याच्यामध्ये. हळद.
मला मिळवायचं, मला मिक्स करायचं.
हां, तुला मिक्स करायचं का? ठीक आहे. आणि चवीनुसार मीठ.
त्याच्यात आम्ही गुलाल मिक्स केला होता म्हणून ते एवढं पिंक आहे.
नाही का ते सेंद्रिय, हां रॉक सॉल्ट घे.
रॉक सॉल्ट आहे. नाही म्हणजे जाऊ दे, मला नाही आवडत.
ठीक आहे, कर. आणि कृष्णाला मिक्स करायचं होतं पा, त्याच्यामुळे ती म्हटली मम्मी मला करू दे. मग मजा येते का?
हो, आता तुला रोज
तुझ्या हाताची पूर्ण रेसिपी शेअर कर ना बेटा मग एखाद्या वेळेला.
तोंड खोलू ग, राहू दे, नको तोंड खोलू. आम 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 आम.
खोबरं होतं समोर पडलेलं, मी ते तोंडात टाकून घेतली. कृष्णा म्हणतोय तोंड नको हलवू. आता बटाटे आहे ना थंड पाणी टाकून दिलं बटाट्यांमध्ये. आणि तोपर्यंत मी इकडं जी तिखट चटणी करायची ना आपल्याला, तर त्याच्यासाठी थोडेसे बारीक जे बोंड राहतात ना ते तळून घेते. आणि त्याची हो याची आपल्याला तिखट चटणी करायची पा.
बोंड.
असं घेते मी.
किती भारी फेस होते ते, जसा विम लिक्विड.
हे पा. हो बनतंय रे बाळा, थांब. असं मी अजून थोडंसं तळून घेते पा. याच्यात पा आपण आहे ना थोडंसं लसण आणि तिखट चटणी असं टाकून घ्यायचं आहे. आणि हे ना बारीक करून घेऊ आपण मिश्रण आता. आता ही जी चटणी आहे ना हे पाशी झालेली आहे आपली तयार.
राहिलं राहिलं गोल्डन स्पॅरो हो पेते.
इकडं आता बटाट्याची भाजी परतून घेणार आहेत आपण. आणि साधं फक्त जे लसूण आपण काढून घेतलेले लसूण आणि अद्रक, थोडेसे कांदे, जिरं, मोहरी, कोथिंबीर अशी परतून घेणार आहे आपण. मिरची वगैरे काही टाकणार नाही कारण मग मुलं खात नाही. आणि साईडला ह्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या पण तळून घेणार आहे.
तर आता इकडे आहे ना बटाट्याची भाजी झालेली आहे आणि तोपर्यंत इकडे तेल गरम व्हायला ठेवलंय मी आणि एकदम मस्त कडकडीत असं तेल गरम होऊ देईल आणि त्याच्यामध्ये या मिरच्या टाकणार आहे मी आता. आणि माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसत असेल, त्याच्या मागचं कारण काय आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगते. कारण आहे ना माझ्या आवडत्या यूट्यूबरचा फोन मला आला होता. तर कोण आहे माझी आवडती यूट्यूबर आणि सांगते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी. चला तर आता ह्या मिरच्या मी तळून घेते. अंगावर उडता म्हणून मी असं ताट झाकून ठेवलेलं आहे. आणि यांना आहे ना जास्त नाही तळायचे आपल्याला, असंच फक्त गरम तेलामध्ये एकदम झाल्या ना की अशा लगेच काढून घेतल्या मी. आणि याच्यावर मस्तपैकी मीठ असं भुरभुरून देईल मस्त आणि ते वडापावसोबत खायला मिरची मस्त लागेल. आणि आता आहे ना वडापाव मी तळून घेते पा.
हे आपण मुंबईला वडापावची टील लावायची का? चांगलीच कमेल ना.
लावू ना मग.
मुंबईला जायला शिकायला मस्त होममेड वडापाव बनवतील आणि स्वतःच खाऊन घेत जाईल अर्धे तर.
इकडं ही हिरवी चटणी केलेली आहे, ती पण अशी थोडीशी मस्त लावून घेते.
थोडा वडापाव होता दाखव.
आणि इकडे आहे ना ही ग्रीन चटणी लावून घेते मस्तपैकी.
लाल आहे ते.
<laughs> लाल चटणी, सॉरी, जास्त खुशी असली की असं होतं. आणि ही मस्तपैकी टिक्की बटाट्याची भाजीची आणि याच्यामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचं आहे.
टिक्की डिप करून घ्यायचं ते.
ओहो. आणि त्याच्यानंतर
मला काय
तेलामध्ये सोडून द्यायचं.
बरं हात सोडला नाही.
आणि त्याच्यानंतर आता सगळे तसेच करून घेणार आहे मी पा. एका साईडला मस्तपैकी ग्रीन चटणी लावून घेईन आणि दुसऱ्या साईडला
हिरवी चटणी.
उशीर झालेला आहे कारण आहे ना त्या ताईंचा फोन आला आणि मी नाही कसं काय म्हणणार बरं नंतर फोन करा असं शक्यच नाही. त्या वेळा एवढा वेळ काढून त्यांनी फोन केला आणि आपण कसं काय सांगायचं माझा स्वयंपाक करते मी, तुम्ही नंतर फोन करा असं.
मम्मी नुसती कुदायची.
<laughs> चला इकडं हा दुसरा वडापाव पण आपण तळून घेऊ.
हो नंतर किती कुदत होती
<laughs> अरे खुशी होती ती. आणि पा मिरचीवर आहे ना मस्तपैकी असं हे मीठ टाकून घेतलं आणि त्याला छानपैकी असं मीठ लावून घेते मिरचीला.
आणि त्याला कालून घेतलं.
बेटा आता उपार दाखवून दे लगेच देवाला. हां
हो मम्मा तू जास्तच क्यूट दिसते का
कोण?
तू?
Thank you.
अरे एवढे करू किती भारी. परत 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 ना नाही तुला जमलं नाही आवडेल तू हसून दिलं.
मग ते एकच धावते आकाशवाणी.
नाही का आकाशवाणी किती पण वेळ देऊ शकते.
आणि पहा आता मस्तपैकी गरमागरम वडापाव तयार.
पण मी तर थंडा थंड मग खाईल.
उपार दाखवून दे पहिले, थोडासा थंडा कर, देवाला उपार दाखव आणि लगेच आई बाबांना त्यांना देऊन दे.
हम्म. हो.
चलो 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 चलो. हे बारीक ही पुंगरी पण काढून घेते मी.
पुंगरी.
अरे वा,
अमेझिंग यार.
आता याच्या सोबत आहे ना फक्त थोडंसं हे पाहिजे होतं ग, गोड आंबट चटणी आहे ना.
काय? गोड आंबट चटणी.
तर पहा आता मस्त तुम्ही या गरमागरम वडापाव खायला आणि तुम्ही पण ट्राय करून पहा ही रेसिपी. आता मी सगळे वडापाव तळते. तर चला आता झाले आमचे सगळ्यांचे वडापाव वगैरे खाऊन झालं. आणि आता पहा तुम्ही दहा वाजून गेलेले आहेत मला आणि तुम्ही बघताय किचन ओट्यावर पसारा किती झालेला आहे. पहा सगळं एकदम अस्ताव्यस्त पडलं आहे बा, भांडे खूप निघालेले आहे तिकडं, तुम्हाला दिसत असतील मागच्या साईडला. आणि थकली तर खूप आहे मी आज, कारण आज पार्लरमध्ये पण क्लायंट्स होते. तर चला आता आवरते पटापट आणि मग तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे. मला आठवण असेलच, मी विचारलं होतं हां. आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची, ती म्हणजे Dandruffसाठी रामबाण उपाय. तर एवढं सगळं आवरून घेते आणि त्याच्यानंतर मग तुमच्यासोबत शेअर करते. चला. हो पालनहारी निर्गुण न्यारे, तुमरे बिन हमरा कौन नहीं, हमरी उलझन सुलझाओ भगवन, तुमरे बिन हमरा कौन नहीं. ओ पालनहारी निर्गुण न्यारे, तुम स्वामी हो इतनी तो अर्ज सुनो, तुम्हें ना बताऊंगे तो क्या कोई सहेगा. ओ पालनहारी निर्गुण न्यारी, तुमरे बिन हमरा कौन नहीं. मला आहे ना खूप सारे भजन पण येतात देवाचे आणि खूप म्हणजे गवळणी वगैरे असे येतात. कारण आहे ना लग्नाआधी ना सत्संगाचा कार्यक्रम व्हायचा माझ्या माहेरी, पासोद्याला पण आणि इकडं पण. मग आम्ही सत्संगला जायचो आणि तिकडं आहे ना म्हणजे खूप असे म्हणत राहायचो आम्ही, सगळेजण म्हणायचे म्हणजे भजन वगैरे, मी आई म्हणायची, आबा म्हणायचे.
मी म्हणायची, आबा म्हणायचे आणि आई आणि मी आम्ही सोबत म्हणायचो असं भजनं वगैरे. तर खूप मज्जा यायची. म्हणजे मला आवडतं भजनं, गाणे वगैरे असं खूप म्हणायला. भांडे झाले धुवून आणि सिंक वगैरे सगळं असं क्लीन करून झालेलं आहे पहा. आणि आज आहे ना भरपूर सारे भांडे होते पहा आणि किचन ओटा वगैरे असं छान क्लीन झालेलं आहे आता.
इतका मोठा बर्फ.
तर आता हे पहा इकडे ना हे मस्तपैकी तूप कढवते आणि गाईचं तूप आहे ना त्याच्यामुळे असं पिवळं दिसतंय ते. आणि हे इकडे पहा ताक, तर हे ताक आहे ना आता याचाच उपयोग आपल्याला करायचा आहे पहा. तर मैत्रिणींनो चला आता इकडे आली मी पार्लरमध्ये आणि म्हटलं डॅन्ड्रफसाठी जे तुम्ही विचारलं आहे ना की काय करायचं, खूप Dandruff झालेला आहे केसांमध्ये वगैरे. सर्वात आधी ना तुम्हाला सांगेल की Dandruff आहे ना केसांमध्ये कोणाच्या पण होऊ शकतो, लहान लहान मुलांच्या मुलींच्या पण होऊ शकतो. आपली कृष्णा आहे ना तिच्या केसांमध्ये पण मागे Dandruff झाला होता, तर तेव्हा आहे ना मी तिच्या केसांसाठी हाच उपाय केला होता. आणि माझ्या केसांमध्ये पण थोडाफार दिसतो आहे Dandruff, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर पण करूया आणि मी पण करून घेते म्हटलं माझ्यावर ही ट्रीटमेंट. सर्वात पहिली गोष्ट तुम्हाला अशी सांगेल मी, जर तुम्ही डॅन्ड्रफकडे दुर्लक्ष केलं ना तर तो आपली स्काल्पमध्ये इन्फेक्शन होतं डॅन्ड्रफमुळे आणि केस आपली गळती व्हायला सुरुवात होते आणि डॅमेज व्हायला पण सुरुवात होते Dandruff जास्त झाला तर. आणि दुसरी गोष्ट अशी की Dandruff जर आपल्या पुढे फेसवर वगैरे यायला म्हणजे चेहऱ्यावर जर Dandruff पडत असेल किंवा काय तर त्याच्यामुळे ना आपला चेहरा पण त्याच्यावर पुरळ वगैरे यायला सुरुवात होऊन जातं आणि चेहरा पण आपला डल दिसायला लागून जातो केसांमध्ये जर Dandruff झाला तर. आणि केशां केसांची सॉरी हां तर केसांची ना शाईन पण आपली म्हणजे असं ड्राय ड्राय केस आपले दिसायला लागतात जर केसांमध्ये Dandruff झाला तर. तर ही झालं तुम्हाला Dandruff झाल्यामुळे कुठले दुष्परिणाम होतात हे तुम्हाला मी थोडक्यात सांगितलं. तर आता त्याच्यावर रामबाण उपाय कोणता तर हे तुम्हाला मी सांगते. तर उन्हाळा सुरू आहे आणि सगळ्यांच्या घरांमध्ये ताक हे असतंच, आपण सगळेजण ताक वगैरे प्यायला घेत असतो किंवा दही तरी घरामध्ये लावत असतो आपण. तर तेच तुम्हाला ताक घ्यायचं आहे आणि ताक आहे ना आपल्या स्काल्पला आहे ना एकदम म्हणजे पूर्ण असं लावायचं आहे व्यवस्थित, पूर्ण स्काल्पला आपल्या लागलं गेलं पाहिजे. तुम्ही बघताय आता मी पहिले ब्रश घेतला होता आणि कृष्णाच्या केसांना जेव्हा लावलं ना, जेव्हा दुसरं कोणीतरी आपल्याला लावून देतं ना तर तेव्हा चांगलं लावता येतं ते, पण स्वतःच्या हाताने थोडंसं मेसी होतं, इकडं तिकडं थेंब वगैरे थोडंसं पडत राहतात. पण मग मी ब्रश घेतला होता, पण ब्रशने पण काही मला जमलं नाही, शेवटी मग असं हाताच्या मदतीने मी लावत होती. आणि त्याच्यानंतर शेवटी तर मग डायरेक्ट मी वाटीच डोक्यावर खाली करत होती, कारण मग मागच्या साईडला बोटांच्या मदतीने हातांच्या मदतीने पण मला काही व्यवस्थित लावता येत नव्हतं. आणि माझी अशी इच्छा होती की पूर्ण स्काल्पला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे म्हटलं, यासाठी ताक प्यायल्याने ना नरिशमेंट पण मिळतं बॉडीला आणि थंडावा मिळतो आणि स्किन पण छान राहते पिल्यामुळे.
आणि स्काल्पला जेव्हा आपण ताक लावतो ना तर त्याच्यामुळे त्याच्यामधल्या लॅक्टिक ॲसिडमुळे ना स्काल्प आपलं क्लीन होतं. तर ताकामुळे काय होतं, केसांमध्ये जो काही आपला Dandruff असतो ना तर तो सगळा निघून जातो आणि स्काल्प आहे ना पूर्ण क्लीन होते. आणि तुम्हाला जर असं लावून ठेवायला जमत नसेल ना, साधारण मी अर्धा तास ते एक तास हे लावून ठेवणार आहे आणि मग हेअर वॉश करणार आहे. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट ताकाने हेअर वॉश पण करू शकतात. तेव्हा पूर्ण असं म्हणजे बाथरूममध्ये आपण व्यवस्थित असं पूर्ण केसांना ते लावून घेऊ शकतो, ते पण तुम्ही करू शकता. आणि जसं तुम्हाला मी मागे म्हटले की ताकामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, तर त्या लॅक्टिक ॲसिडमुळे ना ते स्काल्प आहे ना एकदम क्लीन होईल आणि केसांना आहे ना नरिशमेंट पण मिळणार आहे. तर असं तुम्ही उन्हाळ्यामध्ये करू शकता जेव्हा जास्त Dandruff होतो. आणि लहान मुलांना स्पेशली आपण आहे ना जास्त असे कुठले प्रोडक्ट्स नाही वापरू शकत, तर त्यांच्यासाठी पण अशी ताकाची आपण त्यांना ताकाने केस त्यांचे आहे ना धुवू शकतो आपण. तर असा होता हा आपला Dandruffवरचा रामबाण उपाय. तर आशा करते आजचा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.